जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलेलो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, ऐरोली, नवी मुंबई या ठिकाणी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
या स्मारकाचे निर्माण नवी मुंबई महानगरपालिकेने केलेले आहे. या स्मारकाचा शेप पेनाच्या निबसारखा आहे, जो ज्ञान आणि बुद्धिमत्ता दर्शवतो. मुख्य प्रवेशद्वार येथून वरती गेल्यावर समोरच एक ध्यान केंद्र आहे. शंभरपेक्षा जास्त लोक एकाच वेळी या ध्यान केंद्रात बसू शकतात. दुसऱ्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे होलोग्राफिक चित्र संग्रहालय पाहायला मिळते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील घडलेल्या ठळक घटना या चित्रांद्वारे दाखवण्यात आलेल्या आहेत. तसेच भारतीय संविधानाच्या प्र प्रतिकृतीसाठी एक खास दालन आहे व बाजूलाच एक पुस्तक संग्रहालय आहे. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्या महापुरुषांनी मानवी कल्याणासाठी प्रेरणादायी असे काम केलेलं आहे त्यांचा परिचय व त्यांच्या जीवनाविषयी असलेली माहिती अशी एकूण जवळपास पाच हजारच्या आसपास पुस्तके उपलब्ध आहेत.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय भीम.